भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे राजस्थानी मक्याचा ढोकळा. चला तर मग, राजस्थानी हा मेनू आहे आणि प्रत्येक गावात एक असा मेनू असतो की त्याची खासियत असते. हिवाळ्यामध्ये आवर्जून हा खाल्ला जातो राजस्थानमध्ये. आणि मक्याचा असं आणि हेल्दी तर आहेच, मका आपण एरवी खात नसतो, पण असे पदार्थ जर बनवून हेल्दी खाल्लं तर शरीरालाही आपल्या सदृढ आपलं शरीर होतं. आणि मस्त हे बघा, हलका फुलका असा ढोकळा झालेला आहे. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतो. तुम्ही केल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय कळणार नाही. नक्की करून बघा आणि मग मला कमेंट करत चला. आणि साधी कमेंट करत नाही मित्रमैत्रिणींनो, तुम्ही विनामूल्य आहे करायला कमेंट. चला तर मग मस्त एक हसत लाईक करत चला मग माझ्या रेसिपीला. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेऊ. तर एक वाटी मक्याचं पीठ घेतलेलं आहे, धना जिरा पावडर, आता घालू लाल तिखट, त्याच्यामध्ये थोडासा ओवा क्रश करून घालू. आता पांढरे सफेद तीळ घेतलेलं आहे एक चमचाभर. वटाणे आवर्जून घातला जातो राजस्थानी पदार्थामध्ये ढोकळ्यामध्ये. मेथी आणि थोडीशी कोथिंबीर आणि हा पापड खार आहे. पापड खारमुळेच तो छान लागतो. चवीनुसार मीठ, मीठ बघून घालायचं, नाहीतर काय होतं, पापड खार पण खारट असतं, मिठाप्रमाणेच असतं, बघूनच घालायचा. आणि थोडं थोडं पाणी घालून आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे हे पीठ. आणि माझं तेल घालायचं राहून गेलं, कडकडीत मोहन त्याच्यात घालायचं असतं त्या पिठामध्ये. आता घालून घेऊ, काय हरकत नाही. तर आता हा चांगला गोळा मळून घेऊ, मऊसर करून घेऊ गोळा. तुमच्या बरोबर बोलण्याच्या नादामध्ये राहूनच गेलं ते. तर आता घालून तो सॉफ्ट करून घ्यायचा आणि थोडा वेळाकरता ठेवून द्यायचा. मस्त तो मऊसर होतो. आणि छोटासा असा गोळा घ्यायचा आहे, हातावरती गोल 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 फिरवायचा आहे आणि थोडासा असा होल पाडून घ्यायचं. मस्त तो आतल्या बाजूनी शिजला जातो व्यवस्थित, म्हणून त्याला असं होल पाडून घ्यायचं आहे. थोडासा दाब देऊन घेऊ असं आणि मस्त तो फुगतो असं. जवळ कमीत कमी एक 30 मिनटं हा ठेवायला लागतो शिजायला. 30 मिनटानंतर मस्त हा शिजून तयार होतो ढोकळा. आणि आता हे गोल झालेलं आहे, थोडासा दाब देऊन असे सगळे बनवून घेऊ. तर तयार झालेले आहे पहा, मस्त ढोकळे तयार झालेले आहेत. इडली पात्राला पण तेल लावलेलं आहे आणि खाली पाणी घातलेलं आहे. जसं आपण इडलीला वापरतो तसंच ह्यालाही वापरायचं आहे, पण ह्याला 30 मिनटं लागतात, इडलीला 20 मिनटं लागतात, इतकाच फरक आहे. आणि आता हे तयार झाले का बघू. थोडीशी सुरी घातली की सुरीला लागलं नाही तर समजायचं की हा ढोकळा तयार झालेला आहे. आता हा काढून घ्यायचा मस्त आणि ग्रीन चटणी किंवा रस्सम तूप घालून खायचं, मस्त लागतं. चला तर मग, आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचे विसरू नका, तसेच कमेंट करण्याचे विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.